नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची जी रेसिपी आहे अगदी टेस्टी आणि सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर आज मी अंड्याची रेसिपी बनवणार आहे. तर खूप छान लागते, टेस्टी लागते आणि कोणतंही वाटण वगैरे वा वाटायची बिलकुल गरज नाही पडत आणि अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे, खूप टेस्टी आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी तडकाचं पात्र आहे ना, त्यामध्ये साधारणतः एक अर्धा चमचा इतकं तेल घेतलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आहे थोडासा टाकलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आहे आणि लाल तिखट आहे अगदी थोडंसं, चवीपुरतं मीठ आणि हे थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये एक अंडं फोडून टाकायचं आहे आणि एक छोटंसं ऑमलेट आहे तर ते बनवून घ्यायचं आहे. तर कांदा ऑप्शनल आहे, तुम्ही डायरेक्टली ऑमलेट बनवून घेतलं असंच तरी पण चालेल. तर ते जे ऑमलेट आहे तर ते दोन्ही बाजूनी मी चांगलं भाजून घेते आहे तडका पॅनमध्येच. तर भाजून झालं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर त्याच पद्धतीने आपल्याला मी अजून एक बनवून दाखवणार आहे. तर तेल घेतलं थोडंसं, त्याच्यानंतर तेल थोडंसं गरम करून घेतलं की त्यामध्ये थोडासा कांदा, थोडीशी कोथिंबीर, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ आणि हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये परत एकदा अंडं आहे तर ते फोडून टाकायचं आहे. तर याच पद्धतीने आपल्याला जितके आवश्यक आहेत भाजीसाठी तितके ऑमलेट्स आपण ते छोटे छोटे बनवून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यासाठी एक मसाला बनवायचा आहे. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, कोणतंही वाटण वगैरे बिलकुल लागत नाही. तर त्याचा मसाला बनवण्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. साधारणतः एक दोन तीन चमचे तेल घेतलेलं आहे मी. त्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर तर ते जी पेस्ट आहे तर ती टाकलेली आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा आहे आणि कांदा टाकल्यानंतर आपल्याला कांदा साधारणतः एक तीन ते चार मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा चांगला सॉफ्ट झाला पाहिजे आणि थोडासा त्याचा रंग चेंज झाला पाहिजे. आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. तर कांदा भाज भाजत आला आहे तर त्याच्यामध्ये मी म्हणजे तो थोडासा सॉफ्ट झाला आहे तर त्यानंतर त्यामध्ये मी एक ते दोन टोमॅटोची साधारणतः प्युरी केली होती तर ती टाकलेली आहे. आणि कां टोमॅटोची प्युरीऐवजी टोमॅटो अगदी बारीक चिरून टाकले तरी पण चालेल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि मिक्स करून घेतलं आहे, ते परतून घेतलं आहे. त्यानंतर साधारणतः एक दीड चमचा लाल तिखट आहे, हळद आहे पाव चमचा आणि गरम मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणताही भाजीसाठीचा वापरणारा मसाला वापरला तरी चालेल किंवा चिकन मसाला असेल किंवा अंड्यासाठी आपण अंड्याच्या भाजीसाठी वापरणारा जो कोणताही मसाला असेल तर तो वापरला तरी चालेल. तर मी इथे गरम मसाला वापरला होता आणि चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला हे सर्व जे आहे ते चांगलं एकत्र परतून घ्यायचं आहे. या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला ते छान परतून घ्यायचं आहे. एक पाच ते सहा मिनिट आपल्याला जवळजवळ हे परतण्यासाठी लागणार आहेत. आणि त्यामध्ये अगदी थोडीशी कसुरी मेथी आहे तर ती हातानेच मी क्रश करून टाकते आहे. तर मी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडीशी क्रिस्पी अस होती ती, त्यामुळे हाताने क्रश करून टाकली आहे. तर जर क्रिस्पी नसेल तर ती थोडीशी आपण तव्यावर गरम करून घ्यायची आणि मग बारीक हाताने करून आपल्याला ती टाकायची आहे. तर त्याच्यानंतर मी हे छान असं परतून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला ही चांगलं परतून घ्यायचं आहे मसाला सर्व आणि तो कांदा जो आहे तो अगदी सॉफ्ट होईल आणि चांगला भाजला जाईल सर्व मसाला परतून होईपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि त्याच्यानंतर पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यानंतर त्यामध्ये जे ऑमलेट आपण आधी बनवलेले होते तर ते त्या मसाल्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि थोडा वेळ आपल्याला ते उकळून घ्यायचं आहे. एक पाच मिनिट आपल्याला ते उकळून घ्यायचं. आपल्याला जास्त वेळ उकळायची गरज नाही, कारण का ऑमलेट पण आपले तयार आहेत आणि मसाला पण आपला छान भाजलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ आपल्याला ते उकळू द्यायची काही गरज नाही आहे. तर एक पाच मिनिट उकळून झालं की recipe आहे अंड्याची तर ती तयार आहे. अतिशय टेस्टी लागते, अगदी सर्वांना आवडेल अशी अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि टेस्टी पण आहे. तर ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून ज्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर तुम्ही बघू शकता अतिशय छान टेस्टी रेसिपी तयार झालेली आहे आणि एक पाच मिनिट झाल्यानंतर आपल्याला ती एका वाटीमध्ये मी काढून घेतली आहे, सर्व केली आहे. तर टेस्टी अशी रेसिपी आहे, ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.